ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान मिल उद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आता श्रावण मास चालू आहे, पहिला सोमवार होऊन गेला आहे. तर आपल्याकडे एक फार महत्त्वाचा प्रश्न आलेला आहे, कारण या प्रश्नाचं उत्तर मी पाठीमागे गेल्या वर्षी दिलं होतं, परंतु परत हाच प्रश्न आपल्याला आलेला आहे आणि तो प्रश्न आपण पाहूया का आहे तो. तो प्रश्न असा आहे की महाराज, मी विधवा आहे. प्रश्न नीट ऐका. महाराज, मी विधवा आहे आणि मी लहानपणापासून शिवपूजा करत होते, करत आहे, करत होते म्हणण्यापेक्षा मी करते, अजूनही करते, परंतु एक आठ वर्षापूर्वी माझ्या पतीचं निधन झालं आणि मी पूजा काही सोडलेली नाही, पूजा करतच आहे. परंतु जे मी समजा पूजा वगैरे मंदिरात वगैरे गेले तर बऱ्याच महिला माझ्याकडे वेगळ्या ह्यानं पाहतात, कुजबुजतात. प्रश्न कसा आहे बघा, कुजबुजतात आणि त्यांच्या बघण्यातून मी ही चुकीचं करते, देवदेव करते, ही चुकीचं आहे असं त्यांचं जाणवतं मला. काही जणांनी बोलून पण दाखवलं की विधवेने पूजा देवपूजा वगैरे करू नये असं म्हणतात. मग मला कसं तरी वाटतं, मला ही सवय पूजा करण्याची, मी पूजा केल्याशिवाय मला असं राहवत नाहीये, हं? आणि हे लोक असे बोलतात, तर खरंच का विधवेनं शिवपूजा करू नये का, एवढं मला सांगा, मला तुमच्यावर खूप विश्वास आहे म्हटले. तर मंडळी, हा प्रश्न आपण ऐकला. आता समजून घ्यायचं की विधवा असो अगर कुठल्या जाती धर्माचा कुणीही असो, अगर असो, पुरुष असो महिला असो, काही देणे घेणे नाही, सगळ्यांना शिवपूजा ही करता येते, याच्यामध्ये कुठलाही व्यत्यय नाही, असं बंधन काही नाही. आता असं मग असताना लोक असे का बोलतात?
याचं कारण सांगतो तुम्हाला. याचं कारण म्हणजे असं असतं की लोकही बोलण्यामागं त्यांचं बी काही चुकीचं नसतं. हं? आता आपण विधवा आहेत, हं? विधवा जर तुम्ही विधवा असताना तुम्ही शिवपूजा करता, मान्य, काही अडचण नाही, तुम्ही पूजा करू शकतात. परंतु असं एक शास्त्र सांगतं आणि ते शास्त्र म्हणजे असं आहे की त्या शास्त्रामध्ये की विधवा असताना करता येते, परंतु विधवेने समजा जे आपल्या धर्माला मान्य आहेत, आपण विवाहबाह्य संबंध म्हणतो, जर परपुरुषाशी संबंध ठेवत असेल, तसेच जर संबंध असतील तिचे, तर हे पुण्य लाभत नाही. जे आपण पूजेमधून जे आपल्याला काही मिळवायचं असतात गोष्टी, त्या मिळत नाहीत. त्याच्यामुळं ही असं म्हटल्या जातं विधेने पूजा. पण जे का चांगल्या आहेत, एकनिष्ठ आहेत, पतीच्या व्यतिरिक्त त्यांनी पुन्हा आता विधवा झाल्यानंतरही कुठल्याही पुरुषाशी संबंध नाही ठेवले, काही नाही काही नाही, जे आपला संसार भलं आपण भलं, त्यांना काही अडचण नाहीये. जर आपण असे गैरवर्तन म्हणजे आपल्या संस्कृतीला सोबत नाही, अगर आपल्या शास्त्रात पण बसत नाही, अशा गोष्टी केल्या जातात, म्हणून ही समाजामध्ये एक रूढ आहे की विधवेने पूजा वगैरे करू नये. पण असं काही नाही की विधवा पूजा करू शकते, पण विधवा पूजे करण्यामागं तिनं ही जी आहे जी पतीच्या व्यतिरिक्त पती गेल्यानंतर इतर लोकांशी संबंध, जर शारीरिक संबंध, विवाहबाह्य संबंध आपण बोलतो, अशा गोष्टी जर ते करत नसेल तर काही अडचण नाही, पूजा केलेली सफल होते, त्याचं पुण्य लाभतं. परंतु जर तुम्ही असे संबंध वगैरे तुमचे ठेवत असाल असतील तर ते जे आपल्याला पुण्य लाभत नाही आणि पूजा कुठलीही सफल होत नाही. त्या पूजेमधून आपल्याला काय जे हवंय ते मिळत नाही. आणि विशेष म्हणजे दुसरी गोष्ट की आपण पूजा करायला म्हणजे उत्साह पण नसतो, म्हणजे असे मनावसारखं होत नाही. हं? आता जर आपण ग्रंथामध्ये जर पाहिलं तर वेश्या स्त्री सुद्धा शिवभक्ती केलेलं आढळतं. हं? वेश्याने सुद्धा, मग त्यांना सुद्धा महादेव पावलेला आहे. हं? वेश्या स्त्रियांना सुद्धा शंभू पावलेला आहे, शंभूनं त्यांना साक्षात दर्शन दिलेलं आहे. हं?
मग असा बी प्रश्न उद्भवू शकतो की मग आम्ही तर काय वेश्या? हो, ते बरोबर आहे, ते वेश्या आहेत, ते वेश्या वेश्या हा एक व्यवसाय आणि ते वेश्या ही लग्न केलेलं नसतात. वेश्यानं ती मुळातच वेश्या कुणाला म्हटले ती मुळापासूनच ते व्यवसाय त्याच अशामध्येच असतात, त्यांचे लग्न वगैरे विधियुक्त असं काही झालेलं नसतं, त्याच्यामुळं तो प्रॉब्लेम येत नाही. तुम्ही कितीही पापी असाल तुम्हाला करता येतं, शिवपूजा करता येते, त्या शिवपूजेतून शिवभक्तीतून तुम्हाला सर्व काही मिळवता येतं. पण वेश्या जरी असल्या पुन्हा त्यांनी व्यव की त्यांना पश्चाताप झालेला असतो की आपण जे हे काय केलंय पाप, ते आता आपण चुकीचं केलेलं होतं, आता ह्याच्यातून आपल्याला मुक्ती हवी आहे म्हणून पूजा करतात आणि त्यातून बाहेर पडतात. तसं आपल्याला बी जरी वाटत असेल तर आपणही करू शकतात की आपल्याकडून झाल्या गेल्या चुका असतील त्या ती तिथेच सोडून देऊन आता भक्ती मार्गात येऊ शकतो, असं पण असतं. भक्ती मार्ग देव देव करणं कुणालाही असं बंधनकारक नाही, सगळेजण करू शकतात. चांगल्या मार्गात यायला असं कुठलंही बंधन नसतं. परंतु आपण इकडे समजा घाण करायची आणि परत हात धुण्याचा प्रयत्न करायचा, हा ते पाणी पण खराब होतं हात बुडवला की. हा आपलं एक उदाहरण. आणि म्हणतात ना, सो चिवे मार खाकर बिल्ली गई वनारशी, म्हणजे आपल्या सांगायचं म्हणजे शंभर उंदरं मारती मांजर आणि पुण्य कमवण्यासाठी ती काशीला जाते. तर समजा आपल्या हातून नकळतपणे असे काही गोष्टी झाल्या असेल तरी आपल्याला समजा करता येतं, करता येत नाही असं नाही, पण ही पापाचा पश्चाताप झाला पाहिजे. आपल्या हातून काही अपराध तशा काही गोष्टी घडलेल्या असतील तर ते मान्य करायला पाहिजे आपण स्वतः की माझ्याकडून हे झालंय, पण आता मी सुधारणार आहे, आता मी भक्ती मार्गात येणार आहे आणि आपल्या मला याच्यातून बदल करायचा हवाय, मला आता ईश्वर सेवेतच राहायचंय. हे जे ज्यावेळेस आपली मानसिकता बनते, आपलं मन तसं होतं, त्यावेळेस आपण पूजा अर्चा देवदेव केलं तर ते पुण्य लाभतं होतं. तसं काही नाही, देव देवाला मान्य आहे की तुम्ही कुठलं जरी समजा काही अपराध केला असेल, काही तुमच्या हातून नकळतपणे घडलं असेल कुठलाही अपराध काही, आणि त्यातून आपल्याला जर पश्चाताप होत असेल तर ते चांगली गोष्ट आहे.
असं काही नाही, आपल्याला बदलता येतं, बदलता येत नाही असं नाही, पण तुम्ही ते बी करायचं, पाप बी करायचं आणि पुण्य बी करायचा जर प्रयत्न करत असाल तर त्यातून काही मिळत नाही. एक तर तुम्हाला कुठली तरी गोष्ट सोडून द्यावी लागेल. एक तर तुम्हाला पाप करायचं सोडून द्या तर तुम्हाला इकडे पुण्य करता येईल, देवदेव करता येईल, तर तुम्हाला ते काहीतरी लाभल. पण दोन्ही बी इकडे पाप बी करायचं आणि इकडे देवपूजा बी करायचं तर त्यातून काहीही साध्य होत नाही, हं? काही होत नाही. तुम्हाला ह्या गोष्टीमध्ये जर तुम्ही समजा तशा पद्धतीचे असाल आणि खरंच का तुम्हाला देवामध्येच आता जीवन करायचंय, पूर्ण जीवन, पुढचं जीवन तुम्हाला याच्यामध्येच अर्पण करायचंय, देवासाठीच अर्पण करायचं आहे, तर तुमच्या हातून काहीही होऊ द्या, काहीही झालं असेल असू द्या, हं? नकळत होतं, हं? परंतु जो तो वेळेसच्या गोष्टी असतात ते झाल्या ते झाल्या समजायचं आणि नंतर तरी आपण चांगल्या मार्गाला लावण्यासाठी देवदेव करणं, देवपूजा करणं ह्या वाईट गोष्टी नाहीत. हं? त्यावेळेस तुमचं ही जी काही करणाऱ्या गोष्टी आहेत, देवाच्या काही गोष्टी करणाऱ्या आहेत, त्यामध्ये तुम्हाला नक्की पुण्य लाभेल. हं? पण मी सांगितलं ना कसं काही विधवेनं करून असं नाही, विधवा असो कुणी असो करता येतं पूजा वगैरे, असं कुठलं बंधन नाही. फक्त आपल्या वागणुकीमध्ये चुका करू नका. हं? तुम्ही इकडे अशी वागणूक करता, हं? काही गोष्टी जर समाजाला मी मान्य नाही आणि शास्त्राला मान्य नाहीत, हं? त्या गोष्टी करता आणि मग इकडे देवदेव करायचा तर मला देवदेव सुद्धा घडत नाही तुमच्याने. तुम्ही केला तरी उपयोग नाही. तुम्हाला देवाकडे ओढ मानसिकता असताना सुद्धा तुमच्या हातून होत नाही, ते होऊ शकत नाही. त्याचं दुसरं कुठलंही कारण नाही. बऱ्याच वेळेस फक्त देवदेव करण्याची प्रबळ इच्छा असते आपल्याला, देवपूजा करावी, अमुक करावं, जप करावा, पोथी वाचावी, या करावं, ते करावं, देवदर्शनाला जावं, हे सर्व गोष्टी वाटतात मनामध्ये, परंतु आपल्याच्यानं ते होत नाही. त्याच्या मागचं कारण म्हणजे हे आहे, कारण ते जी दोष लागतो त्या दोषातून आपल्याला सुटकाच होत नाही. पहिली गोष्ट ही अशा गोष्टी आपल्याला बंद कराव्या लागतील. त्यावेळेस तुमच्या हातून सर्व पुण्याच्या गोष्टी घडतील, देवदेव होईल, तुमच्याच्यानं जप होईल, पोथी पुराण वाचणं होईल, देवपूजा होईल, सर्व गोष्टी होतात. फक्त आपलं मन बदलावं लागतं. हं? आणि समाजाचा विचार करू नका. विद्वान असं काही नाही, विधवा असल्या तरी शिवभक्ती अगर कुठलीही देवाची भक्ती करण्यासाठी असं पाप वगैरे काही लागत नाही. समाजात कसं आहे, समाजात सगळ्याच गोष्टी ऐकावं असं नाही, पण समाज कधी बोलतो, आपल्याकडून कुठेतरी चुकत असतं, आपलं काहीतरी माहीत असतं, अशा गोष्टी त्यावेळेस समाज आपल्याकडे त्या दृष्टीने बघतो. उगीच समाज बघत नाही, विनाकारण कुणालाही बोट दाखवत नाही. समाज एक आरसा आहे, आपल्या नकळतपणे ॲटोमॅटिक आपल्यावर लक्ष केंद्रित करत असतो. म्हणत नाही का मी सी सी टी व्ही कॅमेऱ्यासारखे समाज वाटतं आपल्याला की कुणी आपल्याला पाहत नाही, अगर कुणी आपल्याला काही आपल्याकडे लक्ष नाही, तसं नाही. समाजाचं खूप बारकाईने लक्ष असतं. हम्म कुठतरी आपलं वाकडं पाऊल पडतं त्यावेळेसच समाज बोलतो. विनाकारण समाज कुणाला काही बोलत नाही, विनाकारण कुणालाच काही बोलत नाही. जरी बोलला तरी त्याचं काही होत नाही. कुठंतरी नकळतपणे काहीतरी घडत असतं. हम्म काहीतरी घडत असतं, उगं बोलत नाही. म्हणतात ना, आता समजा मला काय म्हणतात, मी आता गावात आलो तर मला म्हणले महाराज बघा ना पावसाचा काय नमुना आहे, काय पाऊस पडला बाबा तुमच्या मंदिराकडे. अगर मी कुठं गावाला असलो तर फोन करू, लय पाऊस पडला आपल्या गावाकडे. हम्म मी म्हणत असतो, एखाद्या खोट्या माणसाने सांगितलं लय पाऊस नसला तरी थोडा तरी पडलाय. आपण लय नाही पडला म्हणायचं, थोडा तरी पाऊस पडलाय, झुमझुम तरी आलेले आहे. हम्म पूर्ण खोटं नसतं ते. समाज ज्यावेळेस आपल्याला नावं ठेवतो, अगर समाज आपल्या चुका काढतो त्यावेळेस काहीतरी असतं, उगच काहीच बोलत नाही, काहीतरी घडलेलं असतं. समाजानं एवढं मोठं करून दाखवलं असलं तरी पण थोडं तरी इतकं तरी असतं, त्याला सत्यता थोडीशी असते. म्हणतात एक छोटासा साप निघाला एखाद्याच्या घरामध्ये तर म्हणतात तुमच्या काय मोठा साप निघाला हो. मोठा निघाला नसेल पण छोटा तरी निघलाच ना. कुणी अति करून सांगतं, तिखट मीठ लावून सांगत्या काही गोष्टी हम्म म्हणतात, पण त्यामागं थोडं तरी सत्यता असते. मी सापाचं उदाहरण सांगितलं ना की साप तुमच्यात फार मोठा साप निघाला होता हो, अगर निघाला आमच्यात फार मोठा जरी नसेल पण छोटा तरी साप निघाला, साप तर निघालाय ना. तसं आपल्याकडे ज्यावेळेस लोक असं बोलतात आपल्याला, त्यावेळेस आपलं काहीतरी चुकत असतं. सगळंच नसलं, शंभर टक्के खरं नसलं तरी थोडं तरी खरं असतं. उगाच असं कुणाला बघताय, आपल्या वागण्यातून, नजरेतून, चालण्या बोलण्यातून ह्या गोष्टी जाणवत असतात त्यांना. हम्म आणि विना विनाकारण कुणावर बी असं काही करत नाही. त्यासाठी विधवा आहे आणि तुम्ही करू नका, ही उगाच काकूच बुचळते. हम्म आता हो शिवभक्त आता आपल्याकडे पूर्वी अं, कितीतरी होऊन गेले मोठे मोठे, त्याने शिवभक्ती एवढी केली, ते विधवाच होते, विधवा होते, पण त्यांनी त्यांच्याकडे बोट दाखवलं कुणी? कारण ते एकनिष्ठ राहिले, त्यांनी फार त्याच्यामध्ये भक्ती केली. देव पण त्यावेळेसच पावतो.
उग पाप केलं म्हणून पुण्य करायच्यासाठी आपलं इकडं पाप बी करायचं, पुण्य धुवून पुण्याच्या ह्यानं धुवून काढायचं असं नाही चालत. तुम्हाला पाप करणं बंद करावं लागेल. हे तुमचं जे वागणं आहे त्या गोष्टी तुम्हाला बंद करावं लागतील. त्यावेळेस तुम्ही ही जे पूजा अर्चा करणार, शिवपूजा करणार आहात त्या त्या सफल होतील. हं? आलं का लक्षात? ही प्रश्न तुम्हाला समजला ना तर आता तुम्हाला मी जी काय बोललो तो, तर लक्षात ठेवायचं, तुम्ही विधवा असाल, तुम्ही चांगले असाल तर काही अडचण नाही. तुम्हाला पूजा तुमची लहानपणापासून करत आलात ना, तुम्ही अजूनही करत राहा. कुणी काहीही बोलू काहीही करू, हं? तुम्ही जर तुमच्या मनाला तुम्हाला माहिती ना तुम्ही निर्मळ आहात, हं? तर अजिबात घाबरायचं नाही. तुम्ही केलेलं पुण्य नक्कीच लाभेल. तुम्ही जी पूजा केली हां त्याचं सफल त्यामध्ये तुम्ही नक्कीच व्हाल, एवढं मी तुम्हाला सांगू शकतो. आणि तुम्हाला एक अजून महत्त्वाचा एक सल्ला देतो. हं? तुम्हाला देवदेव करायचा, शिवभक्ती करायची, हं? आणि तुम्हाला संबंध बी ठेवायचेत. हं? समजा काही कारणास्तव असेल, परंतु त्यापेक्षा तुम्ही अशा गोष्टी समाजाच्या विरुद्ध जो का समाज मान्य करत नाही अशा गोष्टी करणंच योग्य नाही तुम्हाला. हं? आणि समाजानं समजा चांगलं म्हटलं पाहिजे, समाजानं असं नाव न ठेवलं पाहिजे. आपण कितीही असं हे करायचा प्रयत्न केला तरी समाज ओळखतो गोष्टी. त्यातून एक मार्ग सांगतो, माझा एक सल्ला सल्ला म्हणून मी तुम्हाला सांगतो की तुम्ही तुम्हाला जोडीदाराची आवश्यकता आहे, तुम्हाला जोडीदाराची आवश्यकता अत्यंत गरज आहे आणि खरं बी गरज बी असेल, नियमानं गरज बी असायला पाहिजे. कारण समाजामध्ये नीट असं राहू दिल्या जात नाही, समाज त्रास देतो वगैरे अशा गोष्टी असतात. तर तुम्ही काय करू शकतात की एक तुम्ही चांगला जोडीदार असेल तर त्याच्याबरोबर लग्न करा, रीतसर लग्न करा. रीतसर म्हणजे विधियुक्त लग्न करा, छोटं लग्न करा, विधी करा, लग्न करा. फक्त असे बाह्य संबंध ठेवल्यानंतर समाज कधीही मान्य करू शकत नाही, ते टिकाऊ स्वरूपात राहत नसतात. आणि ही पूजा अर्चा तुम्हाला व्यत्यय होत बी नाही काही. हं? आणि तुम्हाला आहे देवदेवाचा नाद तर तुम्ही देवदेव करायला काही अडचण पण नाही. तुम्ही चांगल्या प्रकारे जोडीदार पहा तुम्ही, आणि तुम तुमचे समजा विचार वगैरे जुळत असतील तर तुम्ही जरूर लग्न करा. हं? लग्न केल्यानंतर तुम्हालाही समाजामध्ये उच्च मान अशी करून चालता येईल, समाज तुमच्याकडे चांगल्या दृष्टीने बघेल. हं? काय नाही, लग्न केलं बघण्यात समाजाचा बघण्याचा दृष्टिकोन चेंज होतो, बदलतो. हं? लग्न केल्यानंतर आणि समाजामध्ये तुम्हाला चांगलं वावरता येईल. हं? एक हक्काचा माणूस भेटेल.
पण असं या गोष्टी केल्यानंतर समाज ही नावं ठेवतो आणि आपल्याला पुण्य बी करू वाटतं, देवदेव बी करू वाटतं, त्या गोष्टी घडत नसतात. कारण आपलं मन अस्थिर राहतं, आपल्या हातून होत नाही. कारण ही आपलं शास्त्र याला मान्य करत नाही, धर्मशास्त्र ह्या गोष्टीला मान्य करत नाही. तर धर्माच्या प्रमाणे तुम्ही पुनर्विवाह करू शकतात. पुनर्विवाहामध्ये पाप नाही, काही नाही, काही नाही, करता येतं, काही नाही. आणि चांगला विवाह व्यवस्थित आपलं छोटंसं करून विधियुक्त करा आणि तुम्ही चांगल्या मार्गाने राहा. समाज चुपचाप होतो, समाज बदलतो आणि आपणही बदलतो. आपल्याला एक स्थिरता येते. हं? आपला हा धरसोडपणा, कुणी काय बोलतं काय की, कुणी काय म्हणतं काय की, आपल्याला कुणी बघतं काय की, सतत त्या मांजरी सारखं लक्ष राखून उंदीर कुठून येतो कुंदूर जातो, हं? हे असं होत नाही. बिनधास्तपणे आपल्याला जगामध्ये वावरता येतं. हं? आपल्याला नाही न राहवत, आपल्याला अगर आपल्याकडे तशी सोय नसेल, मुलं वगैरे अगर लहान असतील, काही असतील, अगर काही अडचणी असतील तर तुम्ही लग्न करायला काही अडचण नाही, तुम्ही लग्न करू शकतात. हम्म याच्यामध्ये पाप वगैरे काही नाही. पुनर्विवाह बरेच जण म्हणतात की नाही दुसरं लग्न करू नये, पण असं काही नाही, तुम्हाला दुसरं लग्न करता येतं, करू शकतात आणि व्यवस्थित तुमचं पुढचं जीवन बी देवदेवामध्ये घालवता येतं आणि तुम्हाला बिनधास्त या समाजामध्ये वावरता येतं. म्हणून विधवा म्हणण्याचा काही संबंध येत नाही, तुम्ही विधवा राहत नाही आणि विधवेने पूजा करू नये असं कोणी म्हणणार बी नाही आणि काय नाही, एकदम सुरळीत कार्यक्रम होतो. बघा, आलं का लक्षात? एक माझा सल्ला तुम्हाला पटला तर हो म्हणा, नाहीतर सोडून द्या विषय. मी चांगल्यासाठी सांगितलं तुमच्या. हं? तर तुम्ही ही जी काही गोष्टी बोललो त्या तुम्ही ऐकल्याच असतील आणि त्यामधून काही बदल करता येत असेल तर करा. माझा एक सल्ला होता, पसंत पडला तर हो म्हणा, नाहीतर सोडून द्या. तर असो, तर परत एकदा तुम्हा सर्वांना ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.